बघा, एका पिशवीमध्ये साठ नाणी असून त्यांचं मूल्य दीडशे रुपये आहे. पिशवीमध्ये काही दोन रुपये व काही पाच रुपयाची नाणी आहेत. तर पिशवीतील पाच रुपयाची नाणी किती असा प्रश्न विचारला, सोडवायचा कसा? लेकरांनो, पिशवीमध्ये दोन रुपये आणि पाच रुपयाची काही नाणी आहेत. उदाहरणार्थ दोन रुपयाची नाणी एक्स, पाच रुपयाची नाणी वाय आहेत आणि नाण्यांची संख्या दर्शवली. एकूण नाणी लेकरांनो साठ आहेत. म्हणजे हे समीकरण एक संख्यात्मक, लक्ष द्या, याला समीकरण कोणतं म्हणायचं असेल तर हे समीकरण संख्यात्मक. आता आपल्याला मूल्यात्मक एक समीकरण तयार करायचं. या दोन रुपयाची नाणी किती किंवा त्यांचं मूल्य किती, ते समीकरण स्वरूप येणार दोन एक्स. पाच रुपयाच्या नाण्याचं मूल्य किती, ते येणार पाच वाय. आणि पिशवीतील एकूण मूल्य म्हणजे किती रुपयांची नाणी आहेत तर दीडशे रुपयाची एकशे पन्नास. समीकरण दोन तयार झालं. या समीकरणाला मूल्यात्मक मूल्यात्मक समीकरण असं म्हणायचं. लक्ष द्या. आता फक्त समीकरण, आता समीकरण एक ला दोन ने गुणा, याला दोन गुणा, दोन गुणीला एक्स दोन एक्स अधिक दोन गुणीला वाय दोन वाय आणि दोन गुणीला साठ एकशे वीस. हे समीकरण तिसरं नवीन तयार झालं. तयार झालेल्या समीकरण तीन मधून लक्ष द्या. आता काय करायचं सर, तीन पेक्षा हे समीकरण दोन मोठं आहे म्हणून समीकरण दोन वजा समीकरण तीन. लक्ष द्या, समीकरण दोन इथं मांडा, जसं की दोन एक्स अधिक पाच वाय बराबर दीडशे हे समीकरण दोन.
यामधून समीकरण तीन दोन एक्स अधिक दोन वाय बराबर एकशे वीस हे समीकरण तीन. ही वजाबाकी समीकरण दोन वजा समीकरण तीन. इथं वजा चिन्ह येणार, इथं वजा चिन्ह आणि इथं वजा चिन्ह. इथं अधिक दोन एक्स वजा दोन एक्स, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा दोन्ही संख्यांचा जर संख्या सारख्या असतात तर लोप होत असतो. आता इथं पाच वाय वजा दोन वाय म्हणजे उत्तर तीन वाय आणि ही वजाबाकी किती सर, तर तीस. वाय बराबर तीस कडे जाताना तीन भागीला वाय बराबर हा दहा न गेलेला भाग. आता वाय म्हणजे कोणती नाणी, पाच रुपयाची नाणी किती? हा जो प्रश्न विचारला पिशवीतील पाच रुपयाची नाणी किती, त्याचं उत्तर प्राप्त झालं. पाच रुपयाची नाणी किती सर, दहा. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. नाणी नोटा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.